नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज पारशी नववर्ष आता सुरू होत आहे. पारशी बांधवांसाठी पवित्र आणि मंगलमय असणारा आजचा दिवस म्हणजे पतेती नवरोज. सर्व पारशी बांधवांना पारशी नववर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. दरवर्षी ऑगस्ट महिन्यात पारसी नववर्ष दिन साजरा करण्यात येतो. पारसी समुदायासाठी 360 दिवसांचे वर्ष असते, तर उर्वरित 5 दिवस हे गाथा म्हणण्यासाठी असतात. पारसी नववर्षाला नवरोज असे देखील म्हणतात. इस्रायल कॅलेंडरच्या पहिल्या दिवसाला पारसी नववर्षाला सुरुवात होते. महाराष्ट्रात पतेती म्हणून हा दिवस उत्साहात साजरा करण्यात येतो. पतेती याचा अर्थ म्हणजे पश्चातापाचा दिवस किंवा आत्मपरीक्षणाचा दिवस असतो. पतेती हा पारसी बांधवांचा नववर्षाचा अत्यंत मंगलमय दिवस आहे. स्वातंत्र्य सैनिक ते उद्योजकांपर्यंत पारस बंधू भगिनींनी आपले वर्चस्व कायमच सिद्ध केले आहे. इस्रायल कॅलेंडरनुसार वर्षाच्या या पहिल्या दिवसाला मी मगाशी सांगितल्याप्रमाणे नवरोज असे देखील म्हणतात आणि या दिवशी आगरीत जाऊन प्रार्थना म्हणतात आणि स्वतः पारशी भोजनाचा आस्वाद देखील या प्रसंगी घेतला जातो. नवरोजपासून पारशी नववर्षाची सुरुवात होत असते. इराणी दिनदर्शिकेप्रमाणे पारशी नूतन वर्षाचा आरंभ हा फरवरदीन महिन्यानं होतो. झोरोस्टर कॅलेंडरनुसार पारशी वर्षाची कालगणना होते. साधारणतः 3000 वर्षापूर्वी राजा जमशेद यांच्या काळापासून नववर्ष दिन साजरा करण्याची पद्धती रूढ झाली. हा एक निसर्ग उत्सव आहे. निसर्गातील टवटवी, चैतन्य आणि वातावरण शुद्धी हा या उत्सवाचा हेतू आहे. या दिवशी अग्यारी म्हणजेच अग्नी मंदिरात जाऊन धार्मिक प्रार्थना केली जाते आणि या अग्नी मंदिरात एका खोलीत अखंड अग्नी प्रज्वलित असतो. त्या खोलीच्या पूर्व पश्चिमेला खिडकी तर दक्षिणेला भिंत असते. पारशी समाज हा शांतताप्रिय आहे. इतर धर्मात ढवळाढवळ, धर्मांतर त्यांना मान्य नाही. जगभरात फक्त लाखभर संख्येने असणाऱ्या पारशी समाजातील 70% लोक हे भारतामध्ये राहत असतात. टाटा समूहासारख्या उद्योगपतींनी देखील भारताच्या विकासामध्ये मोलाची भर टाकली आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना पारसी नववर्षाच्या मंगलमय शुभेच्छा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.